नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, नवीन घरकुल यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. फेब्रुवारी 2025-26ची यादी असेल. आता या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला या ठिकाणी घरकुल मंजूर करण्यात आलेले. फेब्रुवारी 2025-26ची ही यादी असेल. या यादीमध्ये नाव असलेल्या सर्व लाभार्थ्यांना घरकुल दिलं जाणार आहे. त्यासाठी पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. यादीमध्ये नाव कसं बघायचं, मोबाईलवर तुम्ही बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये तेच मी तुम्हाला सांगणार आहे. यादीमध्ये नाव कसं बघायचं, यादीमध्ये जर नाव असेल तर त्यानंतरची प्रोसेस काय असेल ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं तर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही वेबसाईट जी आहे, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेले, त्याचबरोबर आमच्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा देण्यात आलेले, किंवा तुम्ही गुगलवर सर्च करा PMAYG असं सर्च केल्यानंतर तुम्हाला एक नंबरलाच एक वेबसाईट येईल आणि त्या वेबसाईटची या ठिकाणी अशा प्रकारचा लोगो असेल. आता सर्वात अगोदर महत्त्वाचं म्हणजे या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं आहे होम पेज ओपन होईल. आता होम पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला काही जे पॉपअप विंडो आहे ते ओपन होईल, त्याला तुम्ही कट करून घ्या. आता सर्वात अगोदर तुम्हाला जे आहे महत्त्वाचं म्हणजे 2 नंबरचा पॉईंट या ठिकाणी दिसत आहे, तो म्हणजे आवास सॉफ्ट. या आवास सॉफ्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आवास सॉफ्टवर क्लिक केल्यानंतर रिपोर्ट या बटनावर क्लिक करा. रिपोर्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा पेज ओपन होईल. आता हा पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली एच नंबरचा सोशल ऑडिट रिपोर्ट यात तुम्हाला ऑप्शन दिसत आहे, त्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्या खाली बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे. ज्या राज्यातून तुम्ही राहता तो राज्य निवडा. त्यानंतर तुम्ही तुमचं जिल्हा निवडायचं आहे. जिल्ह्यामध्ये तुमचं जे जिल्हा असेल तो जिल्हा निवडा. त्यानंतर तुमचं तालुका निवडा, ब्लॉक निवडा, सांगतोय तालुका निवडून घ्या. आता तालुका निवडून घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाचं नाव या ठिकाणी सर्च करून त्यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला यादी जी बघायची आपल्याला 24-25ची यादी बघायची आहे, त्यामुळे 24-25वर क्लिक केलं. त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणचा जो पहिला ऑप्शन दिसत आहे त्यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता खाली यायचं आहे. आता 88 मायनस 60 जे होते या ठिकाणी जशास तसं वजाबाकी करून घेऊया आणि वजाबाकी केल्यानंतर याला या ठिकाणी सबमिट या बटनावर क्लिक करून घेऊया. आता सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या जी 24-25ची यादी आहे ती संपूर्ण यादी दाखवेल. यादीमध्ये ज्यांचं नाव आलेलं आहे त्या सर्व लाभार्थ्यांच्या आता या ठिकाणी ही जी यादी आहे, यादीमध्ये नाव आलेलं असेल त्या सर्व लाभार्थ्यांना 1,20,000 रुपये या ठिकाणी जे आहेत घरकुलांसाठी दिलं जाणार आहे. सर्वात अगोदर आपण यादी डाउनलोड करून घेऊया. आता यामध्ये अनेक असे उमेदवार जे नागरिक असतील त्यांना खरंच घराची गरज आहे का, तुम्ही यामध्ये नाव बघा. जर यामध्ये ज्यांना गरज नाही त्यांनी त्यांचं नाव विड्रॉल करा किंवा ते घरकुल जे आहे तुम्ही दुसऱ्यांना देऊ शकता, किंवा असे तुमच्या गावामध्ये लोक असतील त्यांच्याकडे पैसा भरपूर आहे तरी पण त्यांना घरकुल मंजूर झालेला असेल तर मात्र तुम्ही त्याची तक्रार तुम्ही जे आहे तहसील कार्यालय पंचायत समिती मार्फत देऊ शकता. त्याचबरोबर ग्रामसेवकाकडे सुद्धा त्याची तक्रार देऊ शकता. आता या ठिकाणी बघितलं तर 1,20,000 रुपये या ठिकाणी दिलं जाणार आहे. आता या ठिकाणी संपूर्ण त्यांनी लिस्टमध्ये नाव दाखवलेले, प्रत्येक नागरिकांचं नाव या ठिकाणी आपल्याला पाहता येणार आहे. कोणाचं घरकुल मंजूर झालं, किती तारखेला मंजूर झालं, रजिस्ट्रेशन काय होतं, खरंच पैसा या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. त्यामुळे जे आहेत या यादीमध्ये ज्यांचं नाव आलेलं आहे त्यांना सर्वांना घरकुल या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला घरकुल दिलं जाणार आहे. आता घरकुल मंजूर झाल्यानंतर तुम्हाला काही कागदपत्रे जे आहेत ग्रामसेवकाकडे द्यावं लागतं. एक म्हणजे तुमचा उत्पन्नाचा दाखला, दुसरा म्हणजे एक बाउंड, त्यावर तुम्हाला हमीपत्र द्यावायचं आहे आणि तिसरं म्हणजेच या यादीमध्ये नाव असणे गरजेचे आहे. बँक खाते जे आहे आधारशी लिंक असलेले गरजेचे आहे, कारण की हे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डायरेक्ट थेट हे बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे तुमच्या बँक खात्याला आधार नंबर सुद्धा लिंक करून घ्या, जेणेकरून काही प्रॉब्लेम होणार नाही. तर अशा प्रकारे बघितलं तर या यादीमध्ये नाव असलेल्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.